हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग. आज आहे दिवस दुसरा, माळ दुसरी, रंग हिरवा. तर साडी थोडी तुम्हाला हिरवी वाटत असेल, थोडी निळी वाटत असेल, तर अशी ग्रीन कलरची साडी आहे, पण ना त्याला शेड असा निळसर दिलेला आहे, म्हणजे असा फिरता कलर, टू टोन कलर म्हणतो ना आपण, तशा टाईपमध्ये साडी आहे, म्हणजे टू टोन कलरच आहे हा. रामा ग्रीन पण दिसतोय, हां साधारण रामा ग्रीन धरा त्याच्यामुळं. आणि ग्रीन प्रॉपर आहे माझ्याकडं, पण ती काठपदराची साडी आहे, मग ती कधी नेसायची म्हणून आज अशी मिक्स मॅचमध्ये नेसली. तर मॉर्निंग झालेली आहे, सकाळचं चाललेलं आहे आवरायचं, कारण आज आहे शुक्रवार, माळ दुसरी आहे. तर मिस्टरांचा तर उपवास, पण आदिती अनुष्काचा आज स्कूल आहे, तर त्यांचा टिफिन तर देणं गरजेचंच आहे, म्हणजे टिफिन हा द्यावाच लागतो. तर आता काय करायचं म्हणून ना भेंडी होती, तर म्हटलं चला फटाफट फटाफट भेंडी हे करावी. शक्यतो करून भेंडी मी आदल्या दिवशी रात्री चिरून ठेवते, पण आता आजकाल काय होतंय ना, उपवासामुळे संध्याकाळी एकदम असं मी जास्त काय काम किंवा एकदम हालचाल म्हणा किंवा लय धावपळीचं काय करत नाही, रिलॅक्समध्ये जितकं होईल तेवढंच काम करते, कारण सगळं क्लीन केलेलं आहे, काही घरात इतकी जास्त आवरावर करावी लागत नाही. त्याच्यामुळे मग उपवास आहे, मग आपलं रिलॅक्समध्ये, आपल्याला पण थकवा नको, चिडचिड नको, काय नको. त्याच्यामुळे आपल्या घरात एवढे देव बसले, सगळं झालंय, तर उगाच रागराग नको करायला पोरांवर ह्याच्यावर. त्याच्यामुळे आपलं मग मी शांततेत घेतले, नाही तर आपल्या गृहिणींचं कसं होते, थोडीफार चिडचिड होते मुलांवर, सगळ्यांवर होते, म्हणून मग त्याच्यासाठी मी शांत आपलं रिलॅक्समध्ये काम चाललेलं आहे. तर म्हटलं चला पहिल्यांदा भेंडी चिरून घेऊया. आणि कणिक तर काय मळायची नव्हती, कारण रात्री थोडी कणिक जास्त झालेली, तर एक चार पाच चपात्या सारा म्हणजे त्यात होतच होत्या. मग म्हटलं ठीक आहे, आदिती अनुष्काचं आत्ता मात्र त्याच्यात भागत होतं, कारण आता मिस्टरांचा सुद्धा शुक्रवारचा म्हणजे त्यांचं काय हे उपवास नाही आहेत, पण रेग्युलरचा शुक्रवारचा उपवास असतो, तर तो त्यांचा, त्याच्यामुळे मग हे नाही. तर डब्यासाठी अगदी झटपट भेंडी बघा ताईंनो, एकदम झटपट. आणि अशीच भेंडी मुलांना दिली की आवडते, जास्त स्पायसी पण नको आणि काहीच नको. तर भेंडी आधी फक्त तेलात भाजून घेतली, त्याचा चिकटपणा जास्तोपर्यंत चांगली भाजायची आणि नाही नंतर काढली कढईमधून तरी चालते. तर आता भेंडी भाजायला ठेवली आणि दूध तापवली. बेसिक बघा, किचनपाशी उभा आहे म्हटल्यावर आपल्याला मल्टीटास्किंग हे करावंच लागतं आणि ते मी करतेच. हे कर ते कर, बाकीचा किचन पण सगळा आवरून घेतला. नाही म्हणलं कितीही संध्याकाळी भांडी वगैरे आवरून बसले मी तरीसुद्धा भांडी नंतर आमची पडतातच थोडीफार, कारण मिस्टर उशिरा येतात त्याच्यामुळे. तर आता बघा भेंडी छान भाजून घेतली आणि त्याच्यातच अगदी थोडीशी चटणी, मिरची आज टाकलेली नाही, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. अशी सॉफ्ट माइल्ड एकदम भेंडी केली ना, एकतर भेंडी म्हणजे लहान मुलांना खरंच आवडते, सगळ्या मुलांच्या आवडती भेंडी असते. मग मिरची टाकण्यापेक्षा कधी कधी अशी अगदी चटणीची चिमट म्हणतात ना, तसं फक्त टाकायचं नावाला, रंगाला. आणि मग अशी हिरवीगार पिवळी मस्त दिसताना पण छान दिसते आणि टेस्टी पण लागते. थोडंसं मीठ टाकलं झालं. अशी मग भेंडी केली तोपर्यंत आदिती अनुष्काच्या इकडे आंघोळी झालेली आहेत आणि बराच वेळ आहे, आता जवळजवळ आठ वाजले असतील. आणि माझी पण बाहेरची म्हणजे पारूस वगैरे तर काय नाही झालेलं, पण बाकीची कामं बरीच असतात, ती सगळी झालेली आहेत. आणि आता भेंडी ठेवली वाफेवरती आणि भेंडीमध्ये एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही, फक्त तेलावरती ताईनो ती परतून घ्यायची, म्हणजे छान टेस्टी लागते मऊ होतोपर्यंत. इकडे अनुष्काची आंघोळ वगैरे झाली, तिनं तिच्या स्कूलचं सगळं आवरलं आणि आता नाश्ता करायला तर भेंडीन चपाती खा म्हटलं तर नको, पोहे उपीट पण आता दोघींपुरतं करायचं किती ठेवायचं किती असा प्रश्न होतो, म्हणून मग तिनं दूध आणि चोकोस खाल्ले. आणि शक्यतो सकाळची दूधच प्यायची सवय आहे मुलांना. आणि मग चला म्हटलं आता चपात्या लाटून घेते, म्हणजे त्या दोघींचा टिफिन झाला की टेन्शन नाही. आणि भेंडी बघू शकताय बारीक गॅसवरती अजूनही मी ठेवलेली आहे, अजिबात ह्याच्यात म्हणजे कसलाच पाणी मी म्हणजे असा हपकासुद्धा पाण्याचा भेंडीला दिला नाही. जेवढी होईल तेवढी अशी परतत परतत वाफेवरती, आता ताटाचं वाफेचं पाणी त्याच्यात पडतं, तेवढ्याच वाफेवरती ना छान अशी परतून घ्यायची आणि ती छान लागते, टेस्टी लागते. जवळजवळ आजकाल काय व्हायला लागले, पाव किलो भेंडी केली ना आधी ती अनुष्काचंच त्यात भागतं, आम्ही तर दोघं नसतोच त्या भेंडीमध्ये, कारण काय होतं भेंडी दोघींनाही आवडते, टिफिनला पण भरपूर, आणि पाव किलो भेंडी आता खूपच थोडी होते. तर आणि त्यात मी टोमॅटो वगैरे नाही घालत जास्त, मसाला वगैरे, त्याच्यामुळे. आणि मुलांच्या डब्याला अशी साधी म्हटलं ना, त्याच्यामुळे ती तेवढी पाव किलो ह्या दोघींनाच लागती, मग इथं खाऊन जातात तिथं डब्याला, मग झालं संपली. तर आता अनुष्काचा सुद्धा नाश्ता झाला, सगळं झालं. तिला म्हटलं तेवढं फक्त तू हे कर, म्हणजे भांडी मांड, शक्यतो करून मी इकडं तिकडं म्हटलं ना पळापळीची पाय जास्त चालतील एवढी कामं मी करतच नाही. मग अनुष्काने सगळी भांडी मांडून दिली. आणि इकडे बघा या पद्धतीने छान अशी भेंडी तयार झालेली आहे, बघू शकता अगदी रंग पण मस्त आहे आणि खाली खरपूस अशी अशा प्रकारे परतून घेतली की छान लागते. आणि इकडे अनुष्का आता देते मला, तोपर्यंत आधी तिची पण आंघोळ झाली, तिचं पण काहीतरी सारखं रोज काहीतरी हातात हे दे ते दे असतात, किती जरी नीट ठेवलं तरीसुद्धा मुलांचं सकाळचं म्हटलं की खूप घाई गडबड. आदल्या दिवशी सगळं आवरून ठेवलेलं असतं, तरी मी त्यांना सांगते की तुम्ही नेहमी शाळेतून आला की बेल्ट टाय सगळं खिशातच घालून ठेवत जावा, म्हणजे दुसऱ्या दिवशी खिशात हात घावला घातला की ते बेल्ट किंवा आयडेंटिटी टाय सगळं आपल्या हातात येतं. पण तरीसुद्धा काहीतरी होतंच. त्याआधी तिला काहीतरी भाव टायच तिची सापडत नव्हती, म्हणून मी तिला शोधू लागायला गेले, तोपर्यंत बारक्या पिल्लूनं बघा सगळी भांडी मांडली. आणि आता डबासुद्धा मी भरते. आणि फक्त अर्ध्या तासातच ही चपाती, अर्धा तास तरी कशाला इकडं तिकडं आधीमध्ये मी किती कामं केली, चपात्या किती चार पाचच केल्या. इकडे टिफिन भरते आणि आधी तिला दूध आणि चोकोस नको होते, तिला असं पोट भरीचं लागतं आधी तिला थोडं. तिचं आता हे आहे ना अनुष्काचं कसं अगदीच थोडं थोडं खाते ती, तिचं म्हणजे आहारच तेवढा आहे अनुष्काचा, त्याच्यामुळे काय तिच्या जास्त मागं लागण्यात काही प्रॉ ही नसतो, प्र काय म्हणजे मागं लागण्यात अर्थ नसतो असं म्हणा. मग आधी तिला मात्र बघा आता एक चपाती आणि उरलेली भेंडी देऊन टाकली. जसं म्हटलं ना पाव किलो भेंडी ही दोघीतच संपून जाते. मग एवढं आधी ती खाऊन गेली की तिचं पण पोट भरतं. आणि अर्धीच चपाती ठेवलेली आहे, कारण आता उपवासामुळे माझा उपवास, मग शिळं कोण म्हणजे आता मी आधी त्या अनुष्काला तर कधी शिळं देत नाही. भात वगैरे आम्ही आपण परतून खातो, पण चपात्या वगैरे नाही पोरींना, कधी कधी खातात पण त्या शिळी, म्हणजे असं नाही की तूप लावून खरपूस करून, पण म्हटलं चला शिल्लक नको राहायला म्हणून आता एवढा नऊ दिवस मोजकाच, कारण मिस्टरांचे पण आधीमध्ये उपवास असतात तर शिळं कोणाला द्यायचं, आणि उपवास म्हटलं की वेगळं काहीतरी करता येतं. तर या पद्धतीने बघा आता आदितीचा सुद्धा नाश्ता झाला आणि दोघींनी टिफिनसुद्धा ठेवले. तर इकडे चाललेलं आहे माझा कुठला तुझा कुठला, कारण अनुष्काच्या टिफिनमध्ये एकच चपाती असते आणि आदितीच्या टिफिनमध्ये असते दीड चपाती. मी सुद्धा लगोहात सगळं किचन बघा क्लीन करून ठेवलं, पसारा पण सगळा आवरून ठेवला, दूध वगैरे तापवली आणि हातासरशे म्हणजे आता जवळजवळ सव्वा आठचं टायमिंग झालेलं आहे. लगेच मी मशीन लावून ठेव लावली, कारण आंघोळी लवकर होतात. मी लवकर उठली की आदिती अनुष्का उठतात आणि आमच्यात कसं आंघोळ सगळ्यात पहिल्यांदा लागती सगळ्यांना. ब्रश करायला लावला मी की आंघोळीला लगेच पळतात आणि त्यांचं त्यांना आता एक प्रकारे मुलांना माहीत होतं की आपल्याला आवरायचं आहे, त्यांनासुद्धा ते बर्डन असतं की नाही आपल्याला आवरायचं आहे, आपल्याला <laughs> आपली बस येईल हे येईल, त्याच्यामुळे त्याही आवरून घेतात. शक्यतो करून सकाळचं माघारी मागं त्यांच्या लागावं लागत नाही. आणि आता बघा मशीन वगैरे लावली आणि इथे आले तर अखंड दिवा लावलाय ना, तर त्याची काजळी ना जास्त डिवचायचं नाही, त्याला हळूवार त्याचं वरचं हे करायचं आणि हातात अशी काडी घ्यायची की ती पेटेल आणि जर दिवा जर हे व्हायला लागला तर त्या काडीनं लगेच तो दिवा चालू, म्हणजे असं माझा तर आता आज तिसरा दिवस आहे पण व्यवस्थित दिवा चालू आहे, म्हणजे काहीसुद्धा त्याला झाले नाही. हळूवार त्याची काजळी मी म्हणजे अगरबत्तीची काडी असते ना त्यानं हळूवार वरचेवर असं डिवचलं आणि ते थोडंसं जरी टच केलं ना तर ते खाली पडतं. जास्त डिवचत गेला की त्याला हे होतं. आणि इतर वेळेस पण आपण अगरबत्ती वगैरे लावताना दिव्याला लावायची आपल्याला सवय असते, तर ती त्या मेन दिव्याला लावायची नाही अगरबत्ती, दुसऱ्या कुठल्या पण दिव्याला लावा. त्याला जास्त डिवचलं नाही की तो नऊ दिवस अखंड दिवा राहतो. कारण माझा दरवर्षीचा अनुभव आहे, माझा दिवा कधीही नऊ दिवस विजत नाही आणि विजला तरी काय प्रॉब्लेम नसतो, काहीही होत नाही. ती एक आपलं ही आहे अखंड दिवा, ठीक आहे. तर चला तुम्हाला एक इथं टीप दिली की काय हो होतं ते काय चांगल्यासाठी होतं, काय असं लगेच टेन्शन घ्यायचं नाही. कारण खूप ताईंचं असतं की दिवा विजला तर काय होईल, काहीच होत नसतं, काहीसुद्धा होत नाही. दिवा विजला तर काय होणार आहे. मी आता रोजच्या व्हिडिओमध्ये माझ्या तेच येईल की, कारण मी इतर व्हिडिओ बघते ना तर त्याच्या खाली इतक्या कुशंका असतात ना माणसांना, काय बोलायचं काम नाही, असं झालं तर तसं होईल आणि तसं झालं तर तसं होईल, तसं झालं तर तसं काहीच होत नाही. व्यवस्थित चांगलं होतं, आपले कर्म चांग देवाचं करतोय ना तर ते चांगलं होतं.
चला थोडक्यात विषय इथं संपवते. मला बोलायला लागलं म्हणजे माझं तोंड लई हे होतं, कारण मला काही गोष्टी खरंच आत्ताच्या पटत नाही आहेत, म्हणून मी तसं म्हणते. म्हणजे मी जुनाट जमान्याची पण नाही आणि नवीन ह्याच्या पण नाही. म्हणजे मग असं सगळे असं सगळीकडे उठलेलं आहे की देव देव करायला पण माणसाला भीती वाटते, असं केलं तर तसं होईल. म्हणून मी साधारण तुमच्याशी ते आपलं माझं मत व्यक्त केलं की तसं काहीसुद्धा होत नाही. सगळं झालं, आदिती अनुष्का गेल्या, म्हणजे आता हे टायमिंग आहे जवळजवळ नऊचं, नऊला बस येते आणि सगळं घरातलं पारुसं काढलं आणि सगळं बघा घर पुसून घेतलं. रोजच्या रोज कसं आता पारुसं झोपणं आणि फरशी वगैरे तर काय रोजच्या रोज पुसलीच जाते. तिन्ही खोल्यातलं झाडू मारलं, तिन्ही खोल्यातलं हे म्हणजे फरशी, आता किचनमधली पण फरशी पुसून घेते. आणि किचन तर तुम्ही क्लीन बघू शकताय, अगदी किचन पांढरं फटक. आम्ही परवा दिवशी तिघींनी मिळून मायलिकीनी सगळं किचन धुवून काढलेलं आहे. उबकडी कसं माणूस सारवतं तसं आम्ही उबकडी किचन धुवून काढलेलं, सगळा पसारा बाहेर दारात ठेवलेला ताईंनो. आणि हे सगळं किचन जे आहे ना ते स्वच्छ बदाबद बादलीनी पाणी वतून वतून वरनं खालनं सगळं धुवून काढलेलं होतं. किचन पुसला, फरशी वगैरे वाळते, तर म्हटलं चला दारातलं म्हणजे आता अंगण, गॅलरी म्हणजे आपली अंगणच झाली, ते करूया. रांगोळी वगैरे काढलेली असती ती भरून टाकली आणि पारूस दारातलं पण काढलं, तेही गरजेचं असतं. एकतर मला झाडायला मला अर्धा पाऊण तास जातो, कारण घर पण तुम्ही बघताय रूमा मोठ्या आहेत आणि बाहेरची गॅलरी पण हा कोपरा आणि तो कोपरा यल आकारामध्ये मोठंच्या मोठं गॅलरी आहे, तेवढी सगळी रोजच्या रोज झाडावी लागते. एक टाईमच झाडते, कधी कधीच लय धुरळा दिसला, पायाला कचकच लागली तर चार पाच वाजता झाडते, नाहीतर शक्यतो सकाळीच एकदा झाडून घेते. बाहेरचं वगैरे सगळं झाडलं, पुसलं, उंबरा पुसला, उंबऱ्याच्या इथलं बाहेरचं थोडंसं पुसून घेतलं. आणि आज दुसरी माळ, तर दुसऱ्या माळेचं हे करते, म्हणजे माळ जी घालायची असते ती करते. तर आता झेंडूची फुलं काय मिळाली नाहीत, आमच्या इथं हे पांढरं झाड आहे तर त्याची फुलांची माळ करते. कोणत्याही फुलाची माळ तुम्ही घालू शकता, ह्या पांढऱ्या फुलांची, झेंडूचे फुलं तर असतात, कारळीच्या फुलाला तर पहिला मान असतो. जर नाही मिळाली तर जास्वंद, जी काही तुमची असतील ना झाडं, तर म्हणजे तुमच्या इथं झाड किंवा तुम्हाला जी उपलब्ध फुलं होतात ना ती माळ घातली तरी चालते. असं काय नसतं की हीच घाला. पहिला मान जो असतो ना खाऊच्या पानाचा तो झाला की नंतर कोणतीही फुलं. आता बाजार आहे उद्या शनिवारी, तर मी मी जाऊन घेऊन येईल बाजारातनं फुलं आणि मग उद्यापासून होतील फुलं. तर आता बघा निर्माल्य सगळं काढून घेतलं, सगळं पुसलं, अगरबत्तीचं वगैरे सगळं स्वच्छ करायचं. आपल्याला देवपूजा करायची नाही म्हणजे जे पडलेलं आहे ते तसंच ठेवायचं नाही आहे, तर ते सगळं पुसून वगैरे देवारा घेतला, सगळं झालं. आणि फुलांनी सगळ्या देवावरती पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे आमच्याकडं तर अशीच पद्धत असते. आणि देवारातला दिवा मात्र ना म्हणजे वाढतो, हे होतं, असं देवाऱ्यातला दिवा काय कंटिन्यू राहतो, पण कधी कधी तेल संपलेलं लक्षात राहत नाही. हा कसा दिवा एकदमच मोठा आहे, त्यात भरपूर तेल आहे. तर इकडे बघा आता सगळा देवारा क्लीन केला, पाणी फुलांनी शिंपडलं आणि हळदी कुंकू सगळीकडं वाहून घेतलं. आणि आता इकडे खालचं पण सगळं नीटनेटकं ठेवून घेते, कारण आता देव मांडलेला आहे तर पसारा पसारा नको म्हणून. इथलं सुद्धा सगळं पुसून घेतलं आणि अखंड दिवा व्यवस्थित चालू आहे. आणि दिवा वात व्यवस्थित झाली की तेल व्यवस्थित असलं की दिव्याला काहीही होत नाही. आणि परत आता माझं दोन पाट झाले ह्याचे सप्त दुर्गा सप्तशतीचे. आता म्हणजे रेग्युलरच मी ते वाचतीये. आणि इकडे बघा आता काय केलं तर अगरबत्ती वगैरे सगळीकडं लावून घेतली आणि सकाळचं झटपट हे म्हणजे कामं आता उरकून घेते, कारण उ नंतर काय होतं ना दहाच्या पुढं किंवा सॉरी दहाच्या नाही एक अकरा साडे अकरापर्यंत काम आपण नक्की करू शकतो. पण साडे अकरा बारा वाजले की खरंच खूप जास्त म्हणजे ताण यायला लागतो, नको वाटतं. दुपारची थोडी एनर्जी लो होती म्हणून मी सगळी कामं झटपट सकाळीच करून घेते, एक टेन्शन ते मिटून जातं. आणि आजपासून मी फराळाचं खायला सुरुवात केलेली आहे. तर पहिल्याच दिवशी काय ते मी खात नाही, पण दुसऱ्या दिवशी मात्र टोटल सगळं जे काही असेल, वरी आमच्या इकडे सगळं चालतं, वरी म्हणजे आमच्यात तरी चालतं, वरी चालते, शाबू, सगळे सगळे पदार्थ जे आहेत ना ते सगळं मी खाते. आणि इकडे बघा आता सगळी देवपूजा झाली, सगळं झालं, शांतता, आदिती अनुष्का गेल्या, काहीसुद्धा नाही. आणि आता इथे माझा सप म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसते मी. त्याच्या आधीसुद्धा पुस्तकाला ओवळून अगरबत्ती, हळदी कुंकू वाहून, फुल पुष्प गु हे सगळं वाहून मगच बसायचं असतं. आणि एकदा बसलं की पाठ होतोपर्यंत उठू नये. म्हणजे मी काय हा पूर्ण पाठ आत्ताच करत नाही, मी अध्याय वाचते ताईंनो. मी जसं म्हटलंय की नऊ दिवसात मी फक्त एकच पाठ करणार आहे, कारण वेळेचा, उपवासाचा, जसं की म्हटलं चिडचिड पण व्हायला नको, ताण पण व्हायला नको, आपली तब्येत पण ढासळायला नको आणि जास्त हे पण नको, म्हणून एक पाठ ना तो सुद्धा दहा पाठ केले काय, शंभर पाठ केले काय, आणि मनोभावे एकच पाठ केला तरी काहीही होत नाही, म्हणून मी एकच पाठ करते. तर इकडे बघा सगळं झालं आणि दुपारी आता दोन अडीच वाजता खिचडी केलेली आहे, अगदी थोडीशी केलेली आहे, कारण तेवढं जरी खाल्लं तरी बरं वाटतं, कारण संध्याकाळी परत उपवासाचं, संध्याकाळी वरी वगैरे खाऊ शकतो पण खिचडी काय संध्याकाळी जात नाही, म्हणून दुपारची मग मी खिचडी केली. आणि असं म्हणजे जवळजवळ दुपारपर्यंतचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि या ताईनं फराळ करायला तळण वगैरे तर ह्यावर्षी खा खायचं ठरव म्हणजे ठरवलेच, खायचं नाही, त्यानं पित्त होतं, पण मला खिचडीनं वगैरे पित्त होत नाही, दहीनं. तर उद्यापासून आणखीन काय काय तुम्हाला रेसिपी मी डोसे वगैरे उपवासाचे शेअर करीन, केलं मी तर पण करणार आहे, कारण नऊ दिवस एवढं तर काही होत नाही. चला ताईंनो, व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोड ताईंना बाय.